वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी संतप्त शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालय आणि महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन. बदनापूर तालुक्यातील देवपिंपळगाव, दरेगाव आणि शिरसगाव इथं गेल्या महिनाभरापासून वीज पुरवठा विस्कळीत झाला असून आंदोलन करून देखील महावितरण कंपनीकडून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी कुठल्याही हालचाली सुरू होत नसल्यानं संतप्त झालेल्या शेकडो शेतकऱ्यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात आणि सर्वे नंबर 488 मधील महावितरण कंपनी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत घोषणाबाजी केली आहे. तर दुपारपर्यंत वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास रिंग रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशाराही शेतकरी नानासाहेब नन्नवरे यांनी दिला.
आम्ही सर्व देवपिंपळगाव, सिरसवाडी आणि दरेगाव येथील सर्व शेतकरी आहोत आणि गेली एक महिन्यापासून आमच्याकडं शेतीपंपाचा वीज पुरवठा हा सुरळीत नाही. त्यामुळे आमचे सर्व रब्बीचे पिकं वाळून गेलेले आहेत. आम्ही असिस्टंट इंजिनियरपासून तर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत खूप वेळेस त्यांच्याशी संपर्क साधला, येऊन गेलो आणि मागच्या गुरुवारी इथं येऊन आम्ही आंदोलनसुद्धा केलं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही परत घरी जा आणि आम्ही लगेच तुमचा विद्युत पुरवठा सुरळीत करून देतो. आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार घरी गेलो. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता आम्हाला अर्बनवाले करू देणार नाही. अर्बनवाले म्हणतात की आमचा तुमच्याशी काही संबंध नाही, हे सगळं फिटर ग्रामीणचा आहे. अशी आमची टोलाटोली करून आमच्या कुठलाही प्रश्न सुटलेला नाही. मग आम्ही आज सर्व शेतकरी 488 सबस्टेशन इथं येऊन आणि सर्व अधिकाऱ्याशी बोललो तरी वरिष्ठ अधिकारी कोणी यायला तयार नाही. इथं ग्रामीणचे उपअभियंता आणि तुमचे अर्बनचे असिस्टंट इंजिनियर हे आलेले आहेत, ते सुद्धा म्हणतात आम्हाला इथं काही करता येत नाही. याच्यावर आतापर्यंत कुठलाही त्याच्याकडून इलाज झालेला नाही. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आज इथं आता जिल्हाधिकारी आणि SP साहेब आणि पोलीस स्टेशनला आंदोलनाची सर्व निवेदनं देऊन आज जर आमचा 4 वाजेपर्यंत प्रश्न सुटला नाही तर आम्ही SP ऑफिससमोर, कलेक्टर ऑफिससमोर या रिंग रोड उग्र आंदोलन करणार आहोत. याची सर्व जबाबदारी ही MSCBवर राहील.
काय परिस्थिती काय तुमच्या मालाची?
माल पूर्ण वाळून गेले साहेब. याची सुद्धा आमच्या पंचनामे करून आमच्या गावाचे नुकसान भरपाई देण्यात यावी ही सुद्धा प्रशासनाला विनंती आहे आमच्यावर.
आणि का बरं, कशामुळे माल तुमचे कशामुळे वाढले, काय कारण आहे नेमकं?
आम्हाला पाणी भरपूर आहे यावर्षी, फक्त लाईन नसल्यामुळं आणि लाईन नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचं पिकाची वाढ झालेली नाही आणि सर्व पिकं जळून गेलेले आहेत फक्त लाईनीमुळं.
नाव सांगा तुमचं.
नानासाहेब नाथोबा नन्नवरे, देवपिंपळगाव.